नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला खूप अमेझिंग प्रॉपर्टी संदर्भामध्ये माहिती सांगणार, जी प्रॉपर्टी आमची राजोली या गावामध्ये आहे. एकदम कमी रेटला मी प्रॉपर्टी देतो. 1,60,000 रुपये एकरनी आपली ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टी संपूर्ण माहिती सांगायच्या अगोदर अगर तुम्ही आमच्या कोकण प्रॉपर्टी एक्सपोच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर कोकण प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. माझा हा व्हिडिओ लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करायला नक्की विसरू नका. राजुली या गावामध्ये अमेझिंग समोर धरणचा व्ह्यू असलेली आपली ही प्रॉपर्टी आहे. टोटल 42 एकरची आमची ही ते प्रॉपर्टी आहे. यामध्ये आमच्याकडे 25 एकरची प्रॉपर्टी ऑलरेडी बुक झाली आहे आणि इथे आता आमच्याकडे फक्त 15 एकरची प्रॉपर्टी अवेलेबल आहे. बेसिकली ही प्रॉपर्टी मेन मुंबई गोवा हायवेपासून जेव्हा आतमध्ये येतो आपण, तर मुंबई गोवा हायवे जिथे आरोली गाव लागतं तिथनं आतमध्ये येतो, तिथनं 21 किलोमीटर अंतरावरती आपली ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीला आतमध्ये आल्यावरती है ना अमेझिंग रोडला पूर्ण आपण येताना है ना एका बाजूने असं धरणाचा व्ह्यू पूर्ण या प्रॉपर्टीला येताना मिळतं. अमेझिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये आपली ही प्रॉपर्टी टोटल आहे. पुढे आपण प्रॉपर्टीवरती आपल्या आल्यावरती त्यांना समोर वाडी वस्ती आहे, राजुली ग्रामपंचायत जवळ आहे, लाईटीचं पोल आपल्या प्लॉटला लागूनच आहे, ह्यांना रोड आपल्या प्लॉटला लागून आहे. इथे टोटल 42 एकरची आपली ही प्रॉपर्टी आहे. अमेझिंग प्रॉपर्टी आहे. समोर धरणाचा व्ह्यू आहे, साईडला व्हॅली व्ह्यू आहे. त्यांना टोटल 42 एकरची अमेझिंग आपली निसर्गरम्य वातावरणामध्ये असलेली प्रॉपर्टी आहे.
या 42 एकरच्या प्लॉटमध्ये आम्ही आपल्याला रेकमेंड करतो की आपण बांबू प्लांटेशन्स करूया. थोडेफार नारळ, थोडेफार आंबा, थोडेफार इतर झाडं तुम्ही इथे लावू शकता आहे. आणि या ह्याच्यामध्ये तुम्हाला आत्ता आमच्याकडे फक्त आणि फक्त 15 एकरची प्रॉपर्टी अवेलेबल आहे. अगर तुम्हाला ही प्रॉपर्टीमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की या प्रॉपर्टीला व्हिजिट करा. इथे तुम्ही 5 एकर, 2.5 एकर, 5 एकर, 7.5 एकर किंवा 10 एकर किंवा टोटल 15 एकर तुम्ही ही प्रॉपर्टी विकत घेऊ शकणार असाल, है ना, विकत घेऊ शकताय तुम्ही. तर या लोकेशनला नक्की व्हिजिट करा, ही प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि अशी सुंदर प्रॉपर्टी एवढ्या रिजनेबल रेटमध्ये 1,60,000 रुपये एकरने, है ना, अशा रिजनेबल रेटमध्ये आहे. तर ही प्रॉपर्टी मिस करू नका. प्रॉपर्टीला व्हेरीफाय करा, प्रॉपर्टीला व्हिजिट करा आणि लवकरात लवकर ही प्रॉपर्टी विकत घ्या. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आणि तुम्ही आमचं कोकण प्रॉपर्टी एक्सपोच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर कोकण प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. धन्यवाद.